उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या पुण्यातील गणेश कला या सभागृहात कार्यक्रम सुरू असताना मोठा गोंधळ झालाय. काही कार्यकर्ते पुढे आले आणि त्यांनी घोषणाबाजी सुरू केली. कर्जमाफीसाठी आंदोलन करत असलेल्या प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांच्या समर्थनात घोषणाबाजी केली. त्यामुळे एकच गोंधळ उडाला. त्यावेळी पोलिसांनी कार्यकर्त्यांना बाहेर काढले. महिला कार्यकर्त्याही आक्रमक झाल्या होत्या. कार्यकर्त्यांनी गोंधळ घातल्यानंतर ajitpawar म्हणाले, मुख्यमंत्र्यांच्या वतीनं पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे बच्चू कडूंना काल भेटले. त्यांनी त्यांच्याशी चर्चाही केली. तसेच मुख्यमंत्र्यांना फोन लावून दिलाय. मुख्यमंत्र्यांनी फोनवरून सांगितले की तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात समिती स्थापन करू. या समितीमध्ये बच्चू कडूही यांनाही तुम्हालाही घेतो. ती माहिती ती समिती अहवाल देईल, त्याची कॅबिनेटमध्ये चर्चा करू आणि निर्णय घेऊ. ajitpawar हे बोलत असतानाच कार्यकर्त्यांनी पुन्हा जोरदार गोंधळ घातलाय. त्यावेळी त्यांनी पोलिसांना सांगितलं की त्यांना बाजूला घेऊन जा, माझं सांगून झालंय, अशा पद्धतीनं चर्चा होत आहे. त्यानंतर पोलिसांनी घोषणाबाजी करणाऱ्या कार्यकर्त्यांना सभागृहाच्या बाहेर नेलं. सभागृहाच्या बाहेर जमलेल्या महिला कार्यकर्त्यांनी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. बच्चूभाऊंचा जीव गेल्यानंतर निर्णय घेणार का? मतदान मागतेवेळी कर्जमाफी देण्याची घोषणा केली होती, मग आता अंमलबजावणी का करत नाही, असा सवाल आंदोलकांनी केलाय.